आजकाल खूप लोकांना सततची सर्दी, सततचं डोकं दुखणं किंवा कंबर दुखणं, पाठ दुखणं, काम करावंसं न वाटणं, थोडंसं चार मित्र बाहेर फिरायला जातात, वडापाव खातात की याला लगेच पोट बिघडलंच, थोडं पावसात भिजतात, कोणाला काही नाही होणार पण याला लगेचच सर्दी आली. हे का होत आहे? तर या सगळ्याचं मूळ कारण आहे इम्युनिटी. आपली स्वतःची इम्युनिटी आधी क्रॉस चेक करा आणि ती वाढवण्यासाठी प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणाल ही कशी वाढवायची? आरोग्यम भास्करादिच्छेत, काय सुंदर ayurveda त सांगितलंय. आरोग्य पाहिजे ना तर सूर्याची उपासना करा. सूर्याची उपासना कधी करणार? सूर्य उगवायच्या आधी आपण उठलं पाहिजे. म्हणून लवकर उठा, व्यायाम करा, नैमित्तिक कर्म करा, अग्निहोत्र करा, इम्युनिटी वाढवा. शरीरामध्ये प्रत्येक गोष्ट जसं सूर्य उगवल्यानंतर या सृष्टीवरती क्षणार्धात त्याची किरणं पसरतात, तसं कोणतीही गोष्ट तुम्ही खाल्ल्यानंतर क्षणार्धात तुमच्या बॉडीतल्या सगळ्या सेल्स त्याच्यावरती अटॅक करणार आहेत हे लक्षात घ्या. मग तुम्ही जर अशा चुकीच्या गोष्टी खायला लागलात की ज्याने तुमच्या शरीराची एनर्जी अन्नच पचवण्यासाठी जाते, तर ते आजारांना पचवायला मदत कधी करणार? आणि म्हणून अन्न पचेल असंच छान खा, कोणताही अनवॉन्टेड फूड शरीरात घेऊ नका, कारण तुमच्या शरीरातल्या अँटीबॉडीज किंवा तुमच्या शरीरातल्या सैनिक पेशी त्या आहारावरती पण काम करत असतात. इम्युनिटी वाढवायची असेल तर आहाराकडं, नैमित्तिक कर्माकडे आणि सूर्योपासनेकडे लक्ष दिलं पाहिजे.